सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील लोणार खडकीतील एका सेटरिंग ठेकेदारास मारहाण. म्हसवड येथे आबा नारायण शिंदे, वय छत्तीस वर्ष, व्यवसाय सेटरिंग, राहणार लोणार खडकी, म्हसवड गावच्या हद्दीत दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता सिद्धनाथ जोगेश्वरी लेडीज जिमच्या समोर रस्त्याने जात असताना मी व माझा भाचा दादा खांडेकर असे लोणार खिडकीकडे जात असताना आमच्या पाठीमागून येऊन संतोष तानाजी खांडेकर व अमोल तानाजी खांडेकर यांनी आम्हाला मोटारसायकल आडवी मारून असभ्य भाषेत शिवीगाळ करून व जिवे मारण्याची धमकी देऊन त्यांनी त्यांची मोटारसायकल आडवी करून संतोष यांनी त्यांच्या हातातील मारहाण करून माझ्या गळ्यातील चांदीची चेन व खिशातील पंधराशे रुपये रोख रक्कम जबरदस्तीने घेऊन गेले, म्हणून माझी त्यांच्याविरुद्ध तक्रार आहे, अशी माहिती म्हसवड पोलीस ठाण्यातून मिळाली आहे. या गुन्ह्याचा तपास म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला police constable N N Pale हे करीत आहेत. आक्रोश न्यूजसाठी संपादक शहाजी लोखंडे, म्हसवड.